आदरणीय या देशाचे पंतप्रधान यांनी मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कसं कसं फसवलं, काय काय गोष्टीची आश्वासनं दिली आणि त्याची काय काय पूर्तता झाली, या गोष्टीचा उखर आपण केला पाहिजे. जी निवडणूक ज्या ज्या वेळेस येते त्या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने एक केलं पाहिजे की जे काम आहे ज्या लोकप्रतिनिधींनी ज्या सरकारने केलेत त्या काय केलेल्या कामाचं कौतुक झालं पाहिजे, राहिलेल्या कामाची आठवण करून दिली पाहिजे आणि त्याच्यातून ही निवडणूक झाली पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच पद्धतीने या सर्व जनतेने मागच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला काय काय आश्वासनं दिले त्याच्यातले एक 2 ते 3 आश्वासनं मी सांगणार आहे, कारण सर्व सांगत बसलो तर तुम्ही सर्व ज्ञात आहात, सर्व तुम्हाला अभ्यासू आणि बुद्धिजीवी असणाऱ्या या सर्व वर्गाचा हा तालुका आणि हा भाग आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त काही न सांगता या बुद्धिजीवी गावामध्ये मी एकच आपल्याला सांगणार आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं की आम्ही 2 कोटी तरुणांना दरवर्षी नोकऱ्या देऊ. देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तर ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी साहेबांनी आश्वासनं दिले त्याचा कुठलाच काही झालं नाही. एवढंच नाही तर या सरकारच्या काळामध्ये महागाई जी कमी करू म्हणून सांगितलं होतं आपल्या मागच्या निवडणुकीमध्ये, ते म्हणायचे बहुत हो गई महंगाई. आता आपल्या सरकारच्या काळात जे तुम्हाला गॅसची टाकी 450 रुपयाला मिळत होती ती 450 रुपयाची दुप्पट किमतीत म्हणजे 950 ते 1000 रुपयाला आता गॅसचं सिलेंडर मिळतंय. कमी झालं का जास्त झालं? तुमच्याकडे गॅस लागतच नाही दिसते, अगोदरच गॅस दिलाय साहेबांनी दिसते. हा? पेट्रोल डिझेल आमचे जी तरुणांना पेट्रोल गाडी चालवण्यासाठी तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांना रेतात जाण्यासाठी जे दिंडीमध्ये जे आपला भाविक समाज, आपला वारकरी समाज संप्रदाय ज्या विठ्ठलाला पंढरपुरामध्ये जमतो त्या दिंडीमध्ये फिरून नाटकी टाळ गळ्यात घालून नाटक तर करावं किती बघा सीमा असती, त्याला खरंच मी वारकरी असं दाखवून आपल्या विठ्ठलाच्या चरणी जाऊन सांगितलं की माझं सरकार आल्याच्या नंतर मी या या गोष्टी करतो, असे 20 आश्वासनं दिले. विठ्ठलाला साकडं घातलं, जसं वारकऱ्याला वेळेत काढलं त्याच पद्धतीने विठ्ठला पण फसवलं. विठ्ठलाला वाटलं खरंच ही वारकरी झालाय, भोळा विठ्ठल. आणि विठ्ठलाने सुद्धा म्हणलं, त्यांनी काय मागण्या केल्या, माझं सरकार आल्याच्या नंतर मी मराठा समाजाला आरक्षण देईन, मी धनगर समाजाला आरक्षण देईन, मी मुस्लिम समाजाचं आरक्षण चालू ठेवीन, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जगात नाही असं अरबी समुद्रात उभं करेन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भवन करेन आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवाचं बळीराजाचं सरसगट कर्ज माफ करेल, अशा पद्धतीची घोषणा आणि अशा पद्धतीचं आश्वासन विठ्ठलाला दिलं. आपल्या जनतेला तर दिलंच, आणि विठ्ठलाला वाटलं गळे टाळ घालून खरंच वारकरी झाला का काय, फसला विठ्ठल. विठ्ठलाला तथाच तो म्हणलं आणि सरकार आलं. आणि सरकार आल्यानंतर काय झालं, याच्यातली एक तरी गोष्ट झाली का? आंबेडकर भवन झालं, शिवछत्रपती महाराज स्मारक झालं, काय झालं? काहीच झालं नाही. उलट जी कर्जमाफी त्यांनी ज्या कर्जमाफीला हायलाइट करून सरकार आणलं ती कर्जमाफी, या कर्जमाफीचं एक तर गुऱ्हाळ सांगतो तुम्हाला, मागच्या 1.5 वर्षापासून कर्जमाफीचा गुऱ्हाळ चालू आहे, आजही चालूच आहे आणि आता ती म्हणले आणखी पुढे आमची चालूच ठेवणार आहे. या कर्जमाफीसाठी तुम्हाला एकट्यालाच नाही, नवरा आणि बायको दोघंही ऑनलाईनला या आणि ऑनलाईन करायचे फॉर्म जे 22 पानी ते 25 पेज चा असा फॉर्म असणारा फॉर्म सर्व भरून द्या तर तुमचं कर्ज माफ होईल. आमच्या सर्व शेतकरी वर्गाला, आमच्या ग्रामीण भागातल्या राहणाऱ्या सर्व जनतेला ना इंटरनेट येत आहे ना आपला या ग्रामीण भागातली जनता 100% साक्षर आहे आणि यांना इंटरनेटची माहित नाही, यांना कुणाला काहीच नाही, यांना ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा? तर त्यांनी त्याच्यात काय डोकं लावलं तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी धंदा झाला तर कॅफेवाल्याचा झाला, कॉम्प्युटरवाल्याचा धंदा झाला आणि आपला गोरगरीब शेतकरी मारला गेला. आपण एखाद्या वेळेस सकाळी निघलो नवरा बायको तालुक्याच्या ठिकाणी गेवराईला जायचं ऑनलाईन करायला, लाईनला लागायचं, लाईनला लागल्यावर आपला ज्यावेळेस नंबर येईल त्यावेळेस त्याचं साईट बंद. दुसऱ्या दिवशी आणखी सकाळी 8ला उठायचं की लाईनला, रात्री 10-11 वाजता गेलं की पुन्हा त्याची लाईट जाणार. पुन्हा आणखी तिसऱ्या दिवशी तसंच झालं. तिसऱ्या दिवशी गेलो तर काय झालं म्हणले तर आता आमचं नेटच बंद पडलं. असंच यांचं सगळं बंद पडत बंद पडत गेलं आणि कसं तरी झटून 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 8-10 दिवसाला आपलं ऑनलाईन झालं. एकदाच मोकळं झालं तर असं वाटलं आणि मोकळं झालं तर काय झालं, पुन्हा त्याची कर्जमाफी जर विचार करायची झाली प्रत्यक्षात तर तुमचा खर्च ऑनलाईन करण्यासाठी 5000 रुपये आणि कर्जमाफी जर कुणाला आलीच असली चुकून तर 1100 रुपये. आता मला इथे एवढे बसले त्याच्यातले एकानं तरी सांगावं कर्जमाफी झाली, कुणीच म्हणत नाही. झाली का कर्जमाफी कोणाची?
या बाकीची जी झाली दिसती नाही, एकाही गोष्टीची कर्जमाफी झाली नाही. 50% लोकांनी ऑनलाईनच केलं नाही. ऑनलाईनचे फॉर्म भरायचे कळत नाहीत किंवा आपल्याला अज्ञान आहे, आपण तेवढ्या ह्याच्यात आपल्याकडे सुविधा नाहीत म्हणून आपण ऑनलाईन केलं नाही. ज्या 50% लोकांनी केलं ऑनलाईन त्याच्यातल्या सुद्धा यांच्या गाईडलाईन मध्ये 50% बसलेच नाही, त्याच्यातले म्हणजे 25% राहिले. 25% गाईडलाईन मध्ये बसले, त्याला म्हणले तुझ्या घरात नोकरीदार आहे, तुझ्या बायकोच्या नावावर, नवऱ्याच्या नावावर, पोराच्या नावावर, त्याच्यामुळे तूही बसत नाहीत. आणि कुठंतरी 10% 8% लोकांना निकषात बसवायचं काम केलं असं म्हणतायत. प्रत्यक्षात आपल्या बीड जिल्ह्यात कुठंच कर्जमाफी नाही. ज्यांनी 34,000 कोटीची कर्जमाफी आम्ही करणार असं सांगितलं होतं, प्रत्यक्षात त्यांनी 8,000 कोटीची कर्जमाफी झाला असं जाहीर केलं. म्हणजे खऱ्या अर्थानं काय, यांना यांचाच निर्णय, ज्यांनी घेतलेला निर्णयावर स्वतःची स्वतःलाच कन्फर्म नाही किंवा स्वतःची स्वतःला त्यांची तेवढी वाटत नाही आपण घेतलेला निर्णय बरोबर आहे, अशा पद्धतीचं हे देवेंद्र फडणवीसाचं सरकार. म्हणजे यांच्या बाबतीत काय बोलावं आपण, जाऊ द्या सोडून देऊ. नरेंद्र मोदीचं काय, नरेंद्र मोदी गप्पाडेच आहेत, हे थापाडेच आहेत. आपण आपल्या जिल्ह्याचं बोलू. जिल्ह्याच्या या दोन्ही भगिनी, आमच्या आदरणीय पालकमंत्री महोदय ताई आणि आमच्या खासदार महोदय दुसऱ्या ताई, यांनी काय काय केलं. माझ्या जन्माच्या नंतर मला कळतं तेव्हापासून या वर्षीचा सर्वात भीषणाचा दुष्काळ आहे असं म्हणणारा मी एक कार्यकर्ता आहे. या दुष्काळाच्या धगधगीमध्ये आपला सर्व समाज वावरत असताना, सर्व समाज, सर्व शेतकरी, शेतमजूर, आपली ग्रामीण जनता या दुष्काळामध्ये असताना या दुष्काळावर उपाययोजना करण्यासाठी एक तरी बैठक जिल्ह्याला घेतली का? या मादळभूमीमध्ये कुणी एखादा पालकमंत्री इथल्या खासदार महोदया कधी आल्या तुम्हाला भेटायला, दुष्काळाची बैठक घ्यायला? कधीच नाही, यांना वेळच नाही. मला एकच सांगायचं मायबाप, ज्या मागच्या निवडणुकीमध्ये या आदरणीय खासदार ताईंना तुम्ही निवडून दिलं, मला तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारायचा आहे, त्या मागच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतं मागायला आल्या होत्या का? खरं सांगा, आठवतंय का? काही सगळे राष्ट्रवादीचे असल्यामुळे लक्षात नाही राहिलं. मागच्या वेळेस जरा तुम्ही वेगळं वेगळं बी केलं ना, हा नव्हतं का? केलं का नाही? वयासाहेब बोलतच नाहीत लोक, तुमच्या दबावात दिसायलेत मला सगळं. आणखी साहेबाचा दबाव निघालाच नाही का? मला काय कळत नाही, पण ते आल्याच नव्हत्या. आणि जाऊ द्या, निवडणुकीच्या काळात आपण समजू त्यांच्या घरात दुःखद घटना घडलेली होती, दुःखातून सावरलेल्या नसत्या म्हणून वाटलं असेल की जाऊ द्या आपल्याला गरज नाही. आपणही म्हणलं लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं निधन झालंय आणि त्यांच्या कन्या उभ्या आहेत म्हणून एकदा त्यांना श्रद्धांजली देऊ म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवार दिला नाही आणि आपणही सर्वांनी त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद दिला आणि त्या देशात नाही तर जगात सर्वाधिक मतांनी निवडून याचा बहुमान त्यांना मिळाला. त्या ताई परत पुन्हा फिरून 5 वर्षात मतदानाच्या वेळेस नाही आल्या, समजून घेऊ 5 वर्षात एकदा तरी तुमच्या आलत्या काय गेलो. जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी गेलो मी 15 तारखेला उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून आतापर्यंत 300 गावात फिरलो. 300 गावात मला कुणीच एकही माणूस मला नाही की ताई आलत्या.
मग असा जर तुमचा लोकप्रतिनिधी असेल तर या लोकप्रतिनिधीचं काय करायचं तुम्हीच ठरवा. आपण समजू त्यांना यायला वेळ नसेल मिळाला, कारण राहायला इथं घर आहे, राहायची इच्छा नसेल का तिकडं वातावरण इथं सूट झालं पाहिजे ना. आमचा ग्रामीण भाग आणि ग्रामीण भाग त्यांना सोबला पाहिजे. त्यांना ग्रामीण भाग सोबत नसेल किंवा ग्रामीण भागात राहायची त्यांची इच्छाशक्ती नसेल.